तर आयलँडवरच्या कॅसलला आज आम्ही आलेलो आहोत जर्मनीतल्या.
मला असं वाटतं की हे झाड केस विंचरतंय.
एक कंचाची प्राइस जी आहे साडेसहा युरो होती. नमस्कार मंडळी, जर्मनी थ्री सिक्स्टी ट्रॅव्हल सिरीजच्या Schwerin सिटीच्या पार्ट टूमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पहिल्या पार्टमध्ये आम्ही तुम्हाला या सिटीबद्दल बरंच काही सांगितलेलं आहे. पार्ट टूमध्ये तुम्ही इथलं फेमस कॅसल जे आहे, जे खरंच खूप सुंदर आहे, ते बघणार आहात. आणि पहिल्या पार्टमध्ये तुम्हाला आमची जर्नी शेअर करायची राहून गेली होती आणि त्याबद्दल थोड्या कमेंट्स पण आल्या होत्या. तर आम्ही ल्युबेक शहरातून रविवारी रात्री बर्लिनला पोहोचलो आणि त्यानंतर जो वीकडेज होता त्याच्यामध्ये ऑफिसचं काम झालं आणि शनिवारी आम्ही निघालो श्वेरिनसाठी. तर बर्लिन टू Schwerin हे डिस्टन्स जे आहे अडीच तासाचं आहे आणि इझिली आरी ट्रेन वगैरे अवेलेबल असते, त्याच्यामुळे काहीही प्रॉब्लेम येत नाही. सुखरूप आम्ही Schwerin सिटीला पोहोचलो. त्याच्यामध्ये काही अडथळे आले ते मी पुढच्या पार्टमध्ये नक्की शेअर करेल. आणि आतापर्यंत जर्मनीमध्ये आम्ही फक्त दोघांनीच प्रवास केला, पण Schwerin सिटीमध्ये आमच्यासोबत आमची एक फॅमिली पण होती आणि त्यांच्यासोबत आम्ही ॲक्च्युली Schwerin city जी आहे ती एक्सप्लोअर केलेली आहे.
तर हे पूर्ण आहे अल्स्टॅडचा एरिया आणि इकडे बँकसुद्धा आहे. आणि इथे पण हे ज्या बिल्डिंग्स आहेत ना, हे छान विटांचे स्ट्रक्चर्स आहेत, तर खूप सुंदर दिसत आहे. त्यानंतर इथे काही शॉप्स, कपडे वगैरे विकायला आहेत. त्यानंतर हे हेअर कटचं दुकान. एक गोष्ट ना की जर्मनीमध्ये किंवा मोस्टली युरोपियन कंट्रीजमध्ये किंवा बाहेरच्या देशात सुद्धा जिथे तुम्हाला असा कलरचा एक गोल बार जर कुठे फिरत दिसत असेल, बरेच वेळा तो बाहेर सुद्धा असतो असा भिंतीला लागून छोटासा, तर अशा प्रकारचा बार दिसत असेल तर समजायचं की हे हेअर सलून आहे.
तर फायनली आम्ही पोहोचलो आहोत त्या कॅसलच्या समोर. तुम्ही इथे या साईडला बघाल तर हे आहे ते कॅसल. आणि कॅसलला बघण्यासाठी आम्ही जसं रोडने असा टर्न झालो आणि कॅसलचा पहिला व्ह्यू दिसला आम्हाला, तेव्हाच इतकं इम्प्रेस झालो आम्ही की हां खरंच खूप छान आहे.
खूप सुंदर वाटलं.
आता एकतर ओव्हरऑल आम्हाला खूप छान वाटत आहे. आणि मेन गोष्ट, हे कॅसल एक आयलँडवर आहे. तर आयलँडवरच्या कॅसलला आज आम्ही आलेलो आहोत जर्मनीतल्या आणि खूप फेमस आहे आणि याबद्दल पण आम्हाला अजून जाणून घ्यायला खूप आवडेल. तर चला आता पटकन जाऊया आपण आतमध्ये आणि बघूया.
तर चला आता आत जाऊया आपण कॅसलच्या या पॅलेसच्या. आणि खूप सुंदर आहे.
तर कॅसलच्या मागच्या साईडला जात असताना छान अशी माहिती तिथे लिहिलेली होती आणि आम्ही सगळ्यांनी ॲक्च्युली बॉबीला म्हटलं की चल तू एक्सप्लेन कर. तर थोडा तो नर्वस होता कारण कॅमेराला तो यूज टू नाही आहे. सेकंड टाईम तो कॅमेरासमोर येतोय आणि एक्सप्लेन करत आहे, तर थोडा नर्वस झालेला आहे. तर प्लीज मंडळी तुम्ही तेवढं समजून घ्या.
आधी मग ह्या सालामध्ये इथं भिंत होती.
या वर्षामध्ये
या वर्षामध्ये इथं अशी एक भिंत होती आणि मग हे, हे जो निकलोट आहे त्यांनी ही जागा जिंकली हां, आणि मग हा त्याचा म्हणजे असा स्ट्रक्चर होता की असं ते भिंतचं हे कसं बांधायचं, कॅसल हे जे बांधले त्याचा असा स्ट्रक्चर होता. आणि मग जेव्हा मग असं चालू केलं त्यांनी ह्या सालामध्ये चालू कराय असं बांधायचं वगैरे चालू केलेलं हे असं स्ट्रक्चरमध्ये
अठराशे सत्तावन्नमध्ये बनवून कंप्लीट झालं. एकोणीसशे तेरामध्ये थोडंसं डिस्ट्रक्ट झालं.
असं वाटते. हां,
एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये त्याला परत असं बनवलं.
परत बनवलं. एकोणीसशे नव्वदमध्ये काय झालं इथे?
पार्लमेंट झाली.
पार्लमेंट झाली. आणि मग हे असंच इथेही पार्लमेंटच झाले तिथं.
दोन हजार चौदामध्ये युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये ॲड केलं.
हम्म. आणि मग इथे मग नवीन पार्लमेंटचं बनवलं, सीट्स वगैरे नवीन केल्या.
राजमहल सारखं दिसतंय.
आणि मग हां, दोन हजार एकवीस ते दोन हजार सव्वीस पर्यंत मग इथं या स्टेटची पार्लमेंट आहे.
आणि आपण माहितीये म्युनिकला एका वॉकवर पूर्ण राज
तर हा आहे ॲक्च्युली श्वेरिन कॅसलच्या बॅक साईडचा व्ह्यू आणि इथे एक फवारा सुद्धा आहे. आणि इथे ना एक खूप छान गोष्ट आहे की इथे एक विविंग गॅलरी बनवली आहे की तुम्ही इथे उभं राहून कॅसल पण बघू शकता आणि सोबतच इकडे जो हा श्वेरिन सी आहे तो पण बघू शकता. तर ती खूप चांगली गोष्ट आहे. तर आता आपण आला या विविंग गॅलरीला. इकडे पण एक छोटीशी गुफा अशी आहे. इकडे इकडे पूर्ण हा आणि इकडे पूर्ण या तलावाचा श्वेरिन सी जो आहे बेसिकली श्वेरिन तलाव, त्याचा पूर्ण हा व्ह्यू. आणि इकडे असं सुंदर. और वहाँ पे एक महाराजा खड़े हैं यहाँ के, अभी करंट महाराजा जो है श्वेरिन कैसल के, वो एक्चुअली खड़े आप देख सकते हो यहाँ पे पूरी अंदाज में अपने.
श्रीलंका.
हाँ बरोबर बोलला भाभी तू.
काय काढलंय?
श्रीलंका.
अच्छा, मस्त आहे यार कॅसल, आवडलं आपल्याला.
काढू कॅसलचं चित्र काढू का मी एकदम बाकीतलं?
हम्म. हे छान वाटलं. प्लास्टिक काढून जास्त छान वाटत हो, प्लास्टिक काढून. इथे बघा कंचे विकायला आहेत, जे आम्ही लहानपणी खेळायचो ते कंचे, आणि त्याची कॉस्ट विचारून सांगते. तर आम्ही त्यांना जेव्हा प्राईस विचारली की या कंचाची प्राईस किती आहे, तर त्यांनी लॉकरमधनं ते कंचे काढून दाखवले. आम्हाला असं वाटलं अगोदर लॉकरमध्ये नाही आहे, बट लॉकरमध्ये होते. आणि खूप नवल वाटलं की एक कंचाची प्राईस जी आहे साडेसहा युरो होती. साडेसहा युरो म्हणजे जवळपास सहाशे रुपयाला एक कंचा. तर लहानपणी तर असे किती कंचांचे खेळ झालेले आहे आणि किती कंचे जिंकलेलो आहोत, हारलेलो आहोत. तर ज्याला खूप लोकं गोट्या पण म्हणतात. तर तुम्ही पण हे खेळ खेळले आहात का, कॉमेंट करून नक्की कळवा. आणि Schwerin सिटीमध्ये ॲक्च्युली ट्रॅडिशनल मार्बल फॅक्टरी पण आहे, जी अजूनही आहे. पण तुम्हाला जसं सांगितलं आमच्याकडे वेळ खूप कमी होता त्या दिवशी, त्याच्यामुळे आम्ही तिथे नाही जाऊ शकलो. तर तुम्ही जर बघाल तर कॅसलच्या सभोवती पण जे मोठे मोठे मार्बल्स लावलेले आहे, सेम कंचांसारखे जे चमकत आहे, ते सुद्धा श्वेरिनमधल्या त्या फॅक्टरीमध्ये, ट्रेडिशनल फॅक्टरीमध्ये बनवल्या गेलेले आहे. आणि जर तुम्ही श्वेरिनमध्ये व्हिजिट कराल तर त्या ठिकाणी सुद्धा व्हिजिट करू शकता. तुम्ही तिथे जाऊन त्यांच्याशी भेटून ते कसं काम करतात, काय करतात ते सगळं तुम्हाला दाखवतात. इथं पहा काय दिसतंय, राशी आहेत या. हो, हे बघा ना, दिसतंय बिच्छू आणि ते सगळं राशी राशींसारखं दिसतंय. आणि इव्हन माहितीये म्युनिकला एका वॉचवर पूर्ण राशी आहेत. आणि या कॅसलमध्ये एक खूप सुंदर असं रेस्टॉरंट आहे आणि एकदम पॅलेसमध्ये बसून छान जेवण केल्याचं फिलिंग येते तिथे बसल्यानंतर. म्हणजे आम्ही जस्ट इमॅजिन केलं, आम्ही तिथे गेल्यानंतर बघितलं फक्त. आणि ऑनलाईन बुकिंग करावं लागते, रिझर्वेशन करावं लागते, त्याच्यानंतरच तुम्ही तिथे जाऊ शकता. तर अनफॉर्च्युनेटली आम्हाला तिथे रिझर्वेशन नाही मिळालं आणि आम्ही ते एन्जॉय करू नाही शकलो.
तर तुम्ही इथे बघू शकता की इथे एक मोठी स्क्रीन लावली आणि त्याच्यावर जे काही त्या महालातले फोटो आहेत आतले जुने, ते सगळे इथे दाखवण्यात आले आहे. आणि ॲक्च्युली यावेळेला काय झालं होतं ना की आम्ही हिंदीमध्ये तर व्हिडिओ शूट केला, पण जेव्हा मराठीत शूट करायला गेलो तेव्हा माझा माईक जो होता तो बंद होता, त्यामुळे ही माहिती आता मला व्हॉइस ओव्हरमध्ये तुम्हाला सांगावं लागत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हा जो हॉल आहे ही ॲक्च्युली या राज्याची पार्लमेंट आहे. तर जसं की आम्ही तुम्हाला आधी व्हिडिओमध्ये सांगितलं की या राज्याची जी पार्लमेंट आहे, जे ऑफिस आहे त्यांचं गव्हर्नमेंटचं ऑफिस, ते ॲक्च्युली या पॅलेसच्या आतच आहे. आणि आणि या राज्यातले सगळे आमदार याच Schwerin कॅसलमध्ये येतात आणि याच पार्लमेंट ऑफिसमधनं त्यांचा सर्व कारभार चालतो. आणि जसं की आम्ही थोडंसं लेट पोहोचलो तर इथे काही म्युझियम्स वगैरे सुद्धा आहे, आतनं तुम्हाला कॅसल बघता येतं, पण आम्ही लेट पोहोचल्यामुळे ते बघू नाही शकलो. आणि याची तिकीट जर सांगायची झाली तर साडेआठ युरो पर पर्सन याची तिकीट आहे.
तर कॅसलच्या ॲक्च्युली आम्ही मागच्या साईडला आलेलो आहोत. मागच्या साईडचा एरिया पण तुम्हाला मी दाखवते. इथे छान असे सुंदर झाडं आहेत, खूप सुंदर वाटत आहे. आणि समर सीझनमध्ये खूप छान असेल या सगळ्या गोष्टी. आता पण खरंच खूप सुंदर दिसत आहे, पक्षी आहेत. आणि जर तुम्ही या साईडला बघाल तर छोटे छोटे घरं आहेत.
तर हे ना आम्ही कोपनहागेनला आणि डेन्मार्कला वगैरे, ऑस्लोला वगैरे छोटे छोटे घरं बघितले होते ते रिव्हरच्या साईडला वगैरे. तर इथे खूप छान वाटत आहे. म्हणजे उन्हाळ्यात विचार करा, जेव्हा बोटिंग वगैरे सगळं सुरू होईल. आता मी ऐकलंय की ते बोटिंग वगैरे पण सुरू होणार उन्हाळ्यामध्ये. तुम्ही ऐकाल तर खूप छान लाटांचा आवाज येतोय, खूप मस्त वाटत आहे. आणि इथनं सुद्धा लाटांचा आवाज येतोय.
अरे गटरात काय झाड,
गटर. बॉबी, तुला झाडाबद्दल काय वाटतंय?
असं जरा चांगलं. मित्रांनो, तुम्हाला असं
मला
छान छान. हम्म.
वाटतंय का की हे झाड केस विंचरते
हा सांग.
काय मला असं वाटतं की हे झाड केस विंचरतंय असं नाही का,
असं?
हा.
मुलींसारखं.
तर या कॅसलला एक्सप्लोअर करत असताना खरंच आम्हाला बऱ्याचशा गोष्टी माहिती झाल्या आणि त्याचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, त्याचं आर्टवर्क आहे, खरंच खूप सुंदर होतं. कॅसलला फेरफटका मारल्यानंतर म्हणजे लेफ्ट साईडला कॅसलच्या तिथे एक भिंत बांधलेली आहे, फोटो पॉईंट आहे, जिथे जाऊन तुम्ही फोटो काढू शकता. आणि फोटो काढल्यानंतर असं वाटतं की तुम्ही भिंतीवर तुमची एक फ्रेम लावलेली आहे जणू. तर तो पॉईंट पण खरंच खूप सुंदर आहे. आणि आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी भरपूर लोकं फोटोज काढायसाठी, फोटो सेशनसाठी आले होते. तर हे Schwerin castle खरंच खूप सुंदर होतं आणि मुळात Schwerin city पण फार सुंदर आहे. छोटीशी आहे पण खरंच रोमॅन्टिक सिटी आहे. तुम्ही जर फिरायला येत असाल तर छान पद्धतीने तुमचा पूर्ण दिवस तुम्ही स्पेंड करू शकता. आणि मुख्य म्हणजे काय आहे की आम्ही आलो होतो विंटर सीझनमध्ये, त्याच्यामुळे बरीचशी ग्रीनरी तुम्हाला दिसणार नाही. आता सध्या समर सीझन सुरू आहे आणि आम्ही प्रयत्न करू जेव्हा पण आता आम्ही समरमध्ये बर्लिनला जाऊ आणि बर्लिनवरून परत आम्ही ही श्वेरिनची ट्रिप करू, तर त्यावेळेससुद्धा एक छानशी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ. आमच्याकडे फारसा वेळ नव्हता, त्याच्यामुळे आतून जे Schwerin castle आहे ते आम्ही पूर्णपणे नाही बघू शकलो, पण पुढच्या वेळेस मात्र तुमच्यासाठी ती व्हिडिओ घेऊन येऊ. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया Schwerin सिटीच्या पुढच्या आणि शेवटच्या पार्टमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.